तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती आणि आजच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये. पहिल्या पार्टमध्ये आपण शिवनेरी किल्ल्यावरती गेलो होतो, जिथे महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर आपण लाल महाल बघितला, शिवापूरचा वाडा बघितला आणि आता आपण आलेलो आहे Raireshwar ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली. तर आपण वरती जाऊया, एक्सप्लोर करूया. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आता आपल्याला इथून या लोखंडी स्टेअर्स चढून वरती जायचं आहे. आतापर्यंत आपल्याला अशा सिमेंटाच्या स्टेअर्स होत्या, पण इथून वरती जायला एकदम अवघड आहे, त्याच्यामुळे स्टेअर्स लावलेले आहे इथून. आणि इथून जी आहे ती जुनी सीडी छोटी. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गडावरती. जास्त मोठा ट्रेक नाही, छोटासा ट्रेक आहे, स्टेअर्स आहे पूर्ण, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता तुम्ही पाठीमागे बघू शकता भगवा झेंडा आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहे Raireshwar चं मंदिर आणि हे जननी देवीचं मंदिर आहे. हे मंदिर नवीन बनवणार आहे, पण ते जुनं मंदिर आहे ज्याचं काम आता चालू आहे, त्यामुळे मंदिरही बंद आहे आणि मंदिराला कुलूप लावलेलं आहे. मंदिरामध्ये प्रवेश नाही आहे, दरवाजातूनच दर्शन घेतलंय आपण. आणि ते समोरच शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
तोरणा, राजगड, पुढचा पुण्याच्या वरचा सिंहगड आणि हे करता पुरंदर.
हां, राजगड, सिंहगड.
आता हे रोहिडा दिसत नाही.
हा नाही दिसत का?
हा, पण त्या शिडीवरून दिसत. आणि केळजागड आणि त्याच्या पुढचा कंबाळगड, पुढं पाचगणी, महाबळेश्वर तिथे दिसतं.
हम्म. तर आता आपण रायरेश्वराचं दर्शन घेतलंय आणि आता आपण चाललोय अशा ठिकाणी ज्या ठिकाणावरून आसपासचे बरेचसे गड दिसत आहे. तर हे बघा, हे आहे मंदिर आणि इथून आता आपण असं आलोय आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे. तिकडे एक टोक आहे, ज्या टोकावरनं आसपासचे सर्व गड किल्ले दिसत आहेत, ते बघण्यासाठी आपण चाललो आहोत. जिथे सात रंगाची माती भेटेल आपल्याला. पहिल्यांदा आपण सात रंगाची माती एकाच ठिकाणी बघणार आहे. चला. आणि जसं आपण रायरी गावातून थोडं पुढे येतो तर दोन रस्ते लागतात, एक लेफ्ट आणि एक राईट. तर तिकडनं येताना पहिले राईट घ्यायचा, राईट घेतल्यानंतर सरळ सरळ इकडे याल आणि जर लेफ्ट घेतला तर असं फिरवून इकडे यावं लागेल. आपल्याला अजून हा भाग एवढा भाग चढून जायचा आहे. तिथे वरती दोन माणसं दिसत असतील तुम्हाला, ते सोलापूरवरनं आलेले आहे. त्यांनी आपला चॅनल चेक केला, सबस्क्राईब पण केले. तुम्ही पण केला नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढे जाऊया आपण, आपल्याला एवढा भाग अजून वरती चढून जायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पाऊल वाटा आहे आणि इथे बरेचशा पाऊल वाटा आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जाण्यासाठी बरेचशा पाऊल वाटा. आणि अशा प्रकारे आता आपण एकदम टॉपवरती आलेलो आहे आणि इथून चारी बाजूचा परिसर दिसतोय. या गडाच्या चारी बाजूला जे जे गड आहे ते सर्व गड दिसतात, परंतु पूर्ण धुका धुक्यासारखं आहे, त्याच्यामुळे एकदम सर्व क्लिअर दिसत नाहीये आणि ओळखू येत नाही. तर ही आहे पूर्व दिशा, पूर्वेला आहे रोहिडेश्वराचा किल्ला. तिथून जसं आपण उत्तरेकडे वळू तर उत्तरेकडे आहे पुर पुरंदरचा किल्ला. पुरंदरच्या किल्ल्यानंतर पुण्याला लागून सिंहगड आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, त्याच्यानंतर तोरणा किल्ला, जो की तो पहिला किल्ला जिंकला होता तो तोरणा किल्ला, आणि त्याच्यानंतर रायगड, पृथ्वी तलावरतील स्वर्ग म्हणजे हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड. त्याच्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आहे महाबळेश्वर, जिथे प्रतापगड, आणि हा आहे पूर्ण आपला रायरेश्वराचा किल्ला. तर अशा प्रकारे मी आता तुम्हाला एक चारी बाजूचा व्ह्यू दाखवला आणि कोणता किल्ला कोणत्या साईडला आहे त्याची थोडी आयडिया दिली. आता आपण इथून खाली उतरूया आणि आपण आता बघूया सात रंगाची माती जी एक ठिकाणी आहे. हे आहे सप्तरंगाच्या मातीचे ठिकाण, जिथे सात रंगाचे बघा जांभळी दिसते, लाल दिसते, तांबडी दिसते, व्हाईट दिसते, पिवळी दिसते. बघूया चला. पहिला कलर म्हणजे पिवळ्या कलरची माती आहे. हे बघा, असा पिवळा पिवळा कलर आहे, एकदम भंडारा टाकल्यासारखं, एकदम हळकुंडासारखी माती आहे बघा. ही आहे आपली नॉर्मली लाल माती जी भरपूर ठिकाणी बघायला भेटते. ही बघा, ही आता इकडे जांभळ्या कलरची माती दिसते. एवढ्या सगळ्या भागात जांभळ्या कलरची माती दिसते. आणि ही बघा, ही आहे सफेद माती, चुन्यासारखी सफेद माती. एकच ठिकाणी सर्व कलरच्या माती असल्यामुळे ना तो एकमेकांचा शेड एकमेकांना येतोय, त्यामुळे ते असे पूर्णपणे व्यवस्थित ओळखून येणार. बऱ्याच ठिकाणी अशी पूर्णपणे ओळखू येणारी माती आहे. बघा आता ही पूर्ण सफेद सफेद माती, चुन्यासारखी माती जी लाल मातीमध्ये मिक्स झालेली. आणि हे बघा इथे हिरवी माती दिसते, ही पूर्ण हिरवी हिरवी माती. आणि ही आहे काळी माती, नॉर्मली आपल्याला बघायला भेटते बऱ्याच ठिकाणी. ही बघा आपल्याला ऑरेंज कलरची पण माती सापडली, ही आहे ऑरेंज कलरची माती. तर अशा प्रकारे आपले सात कलर पूर्ण झालेले. तर ही आहे सात कलरची माती. मी दगड उचलले तुम्हाला दाखवण्यासाठी, पण जे मोकळे दगड आहे तेच उचलले मी. तर असे डोंगर पोखरून ठेवू नका. हा डोंगर आहे ना, माती बघण्याच्या नादामध्ये डोंगर पोखरू नका, कारण की बऱ्याच ठिकाणी असं कोरले कोरलेले आहे, तर जास्त कोरू नका. आणि हे अशा प्रकारे आपली आहे सात कलरची माती. हे बघा बघू शकता तुम्ही, एक नंबरची आहे ऑरेंज, त्याच्यानंतर रेड, त्याच्यानंतर ग्रीन छोटा दगड दिसतोय, त्यानंतर आहे येलो, त्यानंतर आहे ब्लॅक म्हणजे काळी माती, त्यानंतर आपली जांभळी माती आणि तिथून पुढे व्हाईट माती चुन्यासारखी दिसते बघा, जिच्यामध्ये जांभळा कलरचा थोडा मिक्स झालेला आहे. तर अशा प्रकारे ह्या सात कलरच्या माती आपल्याला रायरेश्वराच्या गडावरती बघायला भेटतात. आणि आता आपण निघूया पुढच्या प्रवासासाठी, रिटर्न जाण्यासाठी. आणि हे बघा इथे पाटी लावलेली आहे, या पाटीवरती बरोबर लिहिलेलं आहे, कृपया किल्ल्यावरील मातीचा अनुभव आणि आनंद हा इथेच घ्या, माती भरून घरी घेऊन जाऊ नका, कृपया उल्लंघन करू नका, हा अनुभव आपल्या पुढच्या पिढीला देखील घ्यायचा आहे याची जाणीव ठेवा. तर अशा प्रकारे आपण आता सप्तरंगांची माती बघून पुढे निघालेलो आहे, म्हणजे रिटर्न निघालेलो आहे. तर आपल्याला आता रिटर्न रायरेश्वराच्या मंदिरापर्यंत जायचं. तर हे बघा जाताना आपण या साईडने लेफ्ट साईडने गेलो होतो, तर तिकडनं न जाता राईट साईडने जा, राईट साईडने जवळ आहे, इथे पाटी नाही त्याच्यामुळे समजायला अवघड जात आहे, पण इथे खाली दगडावरती ठेवलेलं आहे निशाण. आणि आपण इकडनं गेलो होतो त्याच्यामुळे थोडं असं फिरून जावं लागलं, पण ठीक आहे, इकडनं जरा एक्सपिरियन्स वेगळा होता झाडाझुडपांचा. तर अशा प्रकारे हा होता रायरेश्वराचा किल्ला. आणि आता आपण रिटर्न खाली उतरतोय. आपल्याला रोहिडेश्वर किल्ला पण करायचा होता, परंतु आता आपल्याकडे टाइम नाही. आता आपल्याला इथून परत nashikला निघायचंय आणि आपली जवळपास इथून तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटरची रिटर्नची राईड आहे nashikपर्यंत. आणि आता नेक्स्ट टाइम जर आलो आपण तर आपण रोहिडेश्वर करू आणि त्यानंतर तिथून पुढचा कोणता किल्ला असेल आपल्या सिरीज वाईज. इथे महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि इथून पुढचा जो काही कार्यकाळ असेल महाराजांचा त्यानुसार आपण पुढचं एक्सप्लोर करणार आहोत आणि पुढचे एपिसोड येतील. तर आजच्या ब्लॉगसाठी इतकं. तर भेटूया आपण आता नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपले रेग्युलर ब्लॉग चालू असतील. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक जरूर करा. लाईक केल्याने हा जो व्हिडिओ आहे रिकमेंडमध्ये जातो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. तर तुम्ही जेवढे जास्त लाईक कराल तेवढे चांगले. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत छत्रपती shivajimaharaj की जय.